अरे कौन बोलेगा क्या ये आश्रम है? कौन माय का लाल है बताओ.
बिलकुल नाही. कसं झाली आजची वारी?
अरे आजची वारी सुंदरच झाली. आमचे सगळे प्रोग्राम छानच होतात.
ते तर आहेच.
आम्ही स्वतः जगतो आणि दुसऱ्याला ऊर्जा देतो जगण्याची.
ते
की असे जगा.
ज्यांचा उपास आहे, उपासाचं सगळेजण फराळ करतात आणि ज्यांना जेवण असतं ते जेवण करतात. आणि बाकी जे मेडिकल इश्यू आहेत, जे नर्सिंग वार्ड आहे वरती, तर ते खाली येत नाहीत. आता मी तिथलं शूट घेते. दरवेळेस आले की खूप घाई होते, खालचं कवर करता करता वरचं राहतंय. आता मी तुम्हाला दाखवते इथे कसं चाललं. तर हे वरती जे चालू शकत नाही, जे खाली येऊ शकत नाही, त्यांची सगळी इथे सोय केली जाते. तर खूप छान वाटतं. नेहमी काय ना काय कार्यक्रम असतात, ॲक्टिव्हिटी खूप असतात, सगळ्या गोष्टीला जमत नाही यायला, पण शक्यतो जेव्हा मला सांगतात की सुरेखा आज हे कार्यक्रम आहे, तू ये आवर्जून, तर मी आवर्जून येते. सगळं माझं काम बाजूला ठेवते पण मी येते. एक वेगळा आनंद मिळतो. बोलतात ना, काहीतरी एक सेवा करतो.
हो हो.
ए महाराष्ट्रीयन पक्का.